रानमेवा bhokar केवळ दोनच महिने मिळणारा.
नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आता चैत्र महिना आणि पाठोपाठच उन्हाच्या झळा शीतल करण्यासाठी रानमेवा बाजारात यायला लागेल. करवंद असतील, तोरणं असतील आणि अर्थातच भोकरंसुद्धा असतील. आपण करवंद विकत घेतो, तोरणं तर हरशी दिसेनाशीच झाली आहेत. भोकरं बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करून आपण पुढे जातो, कारण त्यात असते आत गुळगुळीत पारदर्शक चिकट्ट पदार्थात दडलेली बी आणि ती काढायचा आपल्याला कंटाळा येतो किंवा त्याची गोडी आंबा, सफरचंद यासारखी नक्कीच नसते. पण असं करू नका, ती जरूर विकत घ्या. आजकाल ती खूप महाग झाली आहे कारण याचा पुरवठा कमी झाला आहे. पण ही फळं म्हणजे आहे आरोग्याचा ठेवा, औषधांचा खजिना आणि तुम्हाला भरपूर काही देणारीच, त्याचबरोबर पशुपक्षी, प्राणी यांचं आश्रयस्थान, कीटक, भुंगे, पतंग, फुलपाखरं यांना आकर्षित करणारं, भरपूर सावली देणारं, वर्षभर हिरवागार असणारं आणि पशूंना खाद्य पुरवणारं असं झाड शेताच्या बांधावर लावा. जिथे कुठे शहरात थोडीशी मोकळी जागा लागेल तिथे लावा. उन्हाचा तडाखा कमी करा आणि याची घनदाट छाया वर्षभर अनुभवा. चला तर मग आपण बघूया bhokar म्हणजे काय असतं ते. गुजरातमध्ये याचं लोणचं खास प्रिय आहे, तर दक्षिणेमध्ये याच्यापासून काही पेय बनवली जातात. फक्त भारतातच नव्हे तर उष्ण कटिबंधात जिकडे तिकडे सहज उगवणारं असं हे रानफळ किंवा रानभाजी. मध्ये अवेळी पण थोडीशी भोकरं मार्केटमध्ये आली होती आणि त्याचा भाव नुसता ऐकूनच पावलं पुढे गेली, पण ती माझी घोडचूक होती असं मला वाटलं. 100 ग्रॅमला 60 रुपये असो. चला तर मग आपण ओळख करून घेऊया या रानफळाची किंवा रानभाजीची. हा, याची पानं आणि फळं याची भाजीसुद्धा करतात. याला स्वतःला फारशी चव नसते, म्हणून मग कधी कैरी मिसळली जाते तर कधी कधी मसाले मिसळले जातात.
अशी ही पिकलेली फोडं अलगद तोडून आदिवासी ती मार्केटमध्ये घेऊन येतात. कधी कधी आपल्याला ही कच्ची भोकरंसुद्धा दिसतात. मात्र त्याचं झाड कसं असतं शहरवासियांना माहितीच नसतं. अशी जाड जाड रबरासारखी पानं, घनदाट, सदैव हिरवीगार आणि चैत्र सुरू झाला की त्याच्या बेसक्यातून येणारी ही हजारोंच्या संख्येने फुलं अक्षरशः चांदण्या चमकाव्यात आकाशात, तसं निरभ्र आकाशात अनेक कीटक, कृमी, कीटक, पतंग, फुलपाखरं यांना आकर्षित करून घेणारी आणि मग लवकरच अशी हिरवी हिरवी फळं घोसाने लागतात. ती जसजशी पिकायला लागतात तसतसा त्याचा रंग पालटू लागतो आणि मग गुलाबी, आणखीन किंचित लालसर असं हे फळ मार्केटमध्ये खाण्यासाठी उपलब्ध होतं. मात्र आत फोडताच पारदर्शक पांढरा चिकट द्रव असतो आणि आत असते बी. ती बी काढून टाकली जाते आणि मग अशा प्रकारचं हे लोणचं बनवलं जातं किंवा काही वेळेला त्याची कच्च्याचं लोणचं, पक्क्याचं लोणचं, भोकराची भाजीही बनवली जाते. मात्र आपण कधी हे ट्राय करत नाही. कुझिन्स किंवा जाम, जेली असेही आधुनिक पदार्थ याला मिळतात. तेव्हा हे रानटी फळ किंवा रानटी भाजी, गावठी भाजी याच्याकडे दुर्लक्ष करू नका. जरूर याचा मान सन्मान ठेवा खरेदी करून.
मग लावताय ना एखादं भोकराचं झाड, जिथे जमेल तिथे. त्याची फारशी निगराणी पण घ्यावी लागत नाही बरं का, कारण हे जंगली झाड आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ह्याला थोडं पाणी लागतं, कोरडी निचरा होणारी जमीन लागते आणि उष्णकटिबंधात हे आरामात वाढतं. झाड लावूया, किमान फळं तरी आपण नक्कीच विकत घेऊया, कारण आदिवासी लोकांचं हे उत्पन्नाचं उत्तम साधन आहे. नमस्कार, परत भेटूया अशाच एका रानफळाबद्दल जे केवळ आणि केवळ 2 महिने मार्केटमध्ये उपलब्ध होतं असं.